झालेले आहेत, मस्त झालेत ना. Hello friends, welcome to my new blog. कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत आहात ना? तर आज आहे रविवार आणि सकाळी लवकर यांनी मग पनीर आणलेलं होतं, कारण मुलं आता बाकी काही खात नाहीत, पनीर आवडते त्यांना. मग म्हटलं आज रविवार आहे, निवांत वेळ आहे आणि पनीर करता येईल, म्हणून मग यांनी ते पनीर आणलं. आता पनीरसाठी मी इथे काय काय तयारी केलेली आहे बघा. कोथिंबीर, मिरच्या चार पाच घेतलेल्या आहेत, लसूण आलं घेतलेलं आहे, टोमॅटो आणि कांदा आणि इथे पनीर. तर आता हे सगळं सोलून आणि स्वच्छ धुवून सगळं घेते. तर बघा इथे मी सोललेलं पण आहे आणि स्वच्छ धुतलेलं पण आहे. इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तर आता बघा इथे थोडंसं खोबरंसुद्धा मी घेतलेलं आहे. आता तेलामध्ये खोबरं, आलं, लसूण हे पहिल्यांदा भाजून घ्यायचं. पनीरची भाजी करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. इथं थोडासा खोबऱ्याचा वापर केला म्हणजे मग ग्रेव्हीला तेल चांगलं सुटते, त्यामुळे मग खोबऱ्याचा मी थोडासा वापर करते. तर आता तेलामध्ये चांगलं खोबरं, आलं आणि लसूण भाजून घेतला आणि ते साईडला काढून ठेवलं. आणि त्यानंतर टोमॅटो आणि कांदा इथे तेलामध्ये भाजत घातला. मिरची आणि कोथिंबीर आपल्याला भाजायची नाही आहे, तर ती अशी ओलीच टाकायची. आता इथे मी भांडी वगैरे सगळी लावून घेतली, कारण लईच हे दिसत होतं म्हणून. तर आता इथे बघा कांदा टोमॅटो अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे, मस्त असा भाजला आहे. गॅस बंद करून घेते. तर आता मला करायचे आहे प्युरी, तर त्यासाठी मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर ठेवून घालणार आहे, मग मिरच्या, मग त्याच्यानंतर त्याचं वाटण झालं ना की मग हे घालणार आहे. कोथिंबीर आणि मिरचीचं पहिलं वाटण करून घेतलं आणि त्यानंतरच मग मी आता हे सगळं टाकत आहे. सुरुवातीला कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण केलं म्हणजे मग मिरची तशी राहत नाही आणि वाटण पण चांगलं होतंय, नाहीतर मग सगळं एकत्र केलं ना की मग चांगलं वाटण होत नाही. तर बघा इथं आता मी हे सुद्धा वाटण करून घेतले. आता यामध्येच ना टोमॅटो आणि कांदासुद्धा टाकून त्याचंसुद्धा वाटण करून घेते. तर आता इथे बघा बिना पाण्याचं वाटण करून घेतले, पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही. पाण्या पाण्याचा वापर केला म्हणजे मग तेल चांगलं सुटत नाही बघा. तर आता कढईमध्ये तेल गरम करून घेते आणि त्यामध्ये मग हे वाटण टाकून घेते. तर मी जिऱ्याची फोडणी दिली आणि त्यामध्ये मग आता हे वाटण टाकले. आता छान तेल सुटेपर्यंत ना हे भाजून घ्यायचं आहे.
तर आता इथे मसाले टाकून घेतलेले आहेत मी, जे काय आपण भाजीला वापरतो ते. जे आपण भाजीला मसाले वापरतो ते मसाले टाकले तिथे. मी नावं काही सांगितली नाही कारण कोणाकडे असतात नसतात, जे असतील ते टाकायचे, नसतील तर फक्त मिरची पावडर जे आहे ना चटणी, तिचा वापर करायचा, तरी भाजी छान होते.
तुम्ही बघू शकता कलर किती चेंज झालेला आहे.
तर बघा इथे मी एकदम असं काळ्या कलरवर वाटण भाजून घेतले, त्यामध्ये घातलं मी पाणी.
आता ह्याच्यामध्ये पाणी.
आता टाकलेलं आहे पाणी. आता सोडूया पनीरचे पीस. भरपूर असे पनीरचे पीस. आता फक्त मीठ टाकायचं राहिले. आता ही आहे दुधाची साय, साय टाकायची याच्यामध्ये. दुधाची साय कोणाला आवडते कोणाला नाही, ज्याला आवडते त्यांनी टाकली तर चालते, नाही टाकली तरी चालते. आम्हाला आवडते, पनीर पण दुधापासूनच बनलेलं असते ना, मग साय काय होते. तर साय जेव्हा आपण टाकतो ना दुधाची, तेव्हा एखाद्या वेळेस भाजी जास्त तिखट झाली तर त्या सायमुळे ना भाजीचा कलर पण छान येतो बघा आणि तिखटपणा पण कमी होतो. तर आता इथे बघू शकताय पनीर मस्त असं शिजलेलं आहे आणि तेलसुद्धा झणझणीत सुटलेलं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि आता भाजी थंड होऊ दे, मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथं भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि तेल सुटलं ना की मग भाजी छान लागते बघा. तर आता आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर हे मी सकाळी बनवलं होतं पनीर आणि आता डायरेक्ट मी तुम्हाला सायंकाळचा व्हिडिओ दाखवते. तर फ्रेंड्स आता मी जी कुर्ती घातलेली आहे ना, तर ती कुर्ती बघू शकताय नायरा पॅटर्नमध्ये आहे ना, तर तशाच प्रकारची मला ही सुद्धा ह्या कपड्याची सुद्धा कुर्ती शिवायची आहे, म्हणून मी तुम्हाला हा कापड दाखवत होते की कसा दिसतोय सांगा. खूप भारी कुर्ती होईल ना मी आहे तशी शिवल्यानंतर. तर बघू शकता याच्यावरती फुलं वगैरे मस्त आहेत आणि कॉटनचे आहे, त्यामुळे खूप भारी दिसेल. आणि याच्यावरती लाल लेगीज किंवा प्लाझो घातली तरीसुद्धा छान दिसेल. तर आता इथे मी पकोडे करायला घेतलेले आहेत. आज रविवार आहे आणि मिस्टरांना खायचे आहेत पकोडे, मग सगळं काम बाजूला ठेवलं आणि इथे पकोडे करायला घातले कांद्याचे, ते पण पटकन पाहिजे आहेत बरं, म्हणून मग आता कांदा वगैरे भिजत मी इथे ठेवणार नाही. कांदा चिरून घेतला, त्यामध्ये मिरची कोथिंबीर घातली, त्यानंतर थोडंसं मीठ घालते, हळद घालते आणि बेसन.
तर आता एकदम थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि पीठ सगळं मिक्स करून घेतलं आणि लगेचच पकोडे करायला सुरुवात केली. मी ह्याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर आता इथे पकोडे तयार झालेले आहेत आणि तुम्ही आता बघू शकताय कसे झालेले आहेत. मस्त असे झालेले आहेत ना खेकडा भज्जी. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता त्यानंतर पटकन लगेच जेवणसुद्धा बनवून घेतलं.
अम्मा, ह्याच्यात मिरची आहे का शिमला मिरच्या?
शिमला मिरची.
ये!
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया फ्रेंड्स उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.